येणारी जी लोकसभेची निवडणूक आहे ती आपल्याला अत्यंत महत्त्वाची आहे आणि तेही निवडणूक आपण पार पडत असताना स्वर्गीय आबासाहेबांचे शब्द आपल्या सगळ्यांनाच लक्षात असणं आणि ते ठेवणं गरजेचं आहे. ते म्हणजे 2024मध्ये आदरणीय गीते साहेबांना जी आपल्या सगळ्यांच्या हातून घडलेली चूक आहे ती दुरुस्त करण्याची संधी आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी आदरणीय गीते साहेबांना भरघोस मतांनी त्या ठिकाणी निवडून देऊन लोकसभेचं आपलं नेतृत्व करण्याची संधी द्यायला पाहिजे.
एक असं आहे, ती छोटी लेक आहे, त्याच्यामुळे तिच्या वक्तव्याच्या बाबतीमध्ये मला काय मतप्रदर्शन करायची आवश्यकता नाही. भावनावरती एखाद्या गोष्टी एखादी वक्तव्य त्या ठिकाणी होऊ शकत असतात. या तालुक्यातले दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते याचं उत्तर देण्यासाठी समर्थ त्या ठिकाणी आहे. खरं आहे की त्यावेळेला जे कमी बोललो त्यावेळची राजकीय भूमिका वेगळी होती. आज एका राजकीय भूमिकेमध्ये सर्वांनी एकत्रित काम करायचं ठरलं असल्यामुळे खूप मोठ्या मताधिक्याने, खूप मोठ्या फरकाने महाड पोलादपूर तालुक्यामध्ये दोन्ही निवडणुकीच्या मध्ये प्रचंड पद्धतीचं अभूतपूर्व असं यश मिळेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.